थंडी स्पेशल असा मेथी थेपला जो 3 दिवस आरामात टिकतो, त्याला काही होत नाही. चहा, आमटी, भाजी कशाही बरोबर आपण खाऊ शकतो. तसेच मुलांना डब्यामध्ये देखील देऊ शकतो. आज आपण बघणार आहोत की आपले थेपले खुसखुशीत कसे होतील आणि कडू न होता सर्वांना कसे आवडतील ते. चला तर मग सुरू करूयात. पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपण इथे एकदम ताजी अशी मेथी घेणार आहोत, पूर्ण एक जुडी. सध्या आपण बघू शकतो की बाजारात एकदम ताजी ताजी हिवाळ्याची खूप सारी मेथी येते, तर मग त्याची रेसिपी बनवणं तर मॅन्डेटरी होतं. मेथी चांगली निवडून धुवून बारीक कापून इथे घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यात अर्धा वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालणार आहोत. बेसनामुळे आपला थेपला खुसखुशीत व्हायला मदत होईल. त्यानंतर आपण ह्यात 2 कप गव्हाचं पीठ घालणार आहोत आणि मग हे सारे एकत्र करून घ्यायचं. थंडीचाच असा एक सीझन आहे ज्यामध्ये मेथी खूप छान ताजी ताजी अशी भरपूर येते, त्यामुळे अशा वेळी आपल्याला एक बहाणाच हवा असतो मेथीच्या निरनिराळ्या रेसिपी बनवून खायचा. आजची थेपल्याची रेसिपी इतकी छान आहे जी मुलांसहित सर्वांना आवडेल. मेथीमध्ये खूप सारं व्हिटॅमिन, प्रोटीन, फायबर, मिनरल्स असं असतं, त्यामुळे मेथी ही नक्की खाल्ली पाहिजे आणि स्पेशली थंडीमध्ये तर. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट यांचा ठेचा घालणार आहोत. धनेपूड, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ हे सगळं घालायचंय.
त्यानंतर ह्याच्यामध्ये साधारण एक मध्यम वाटी इतकं दही घालायचंय. इथे दही आंबट असायला नको. जर दही नको असेल तर आपण त्याच्याऐवजी ह्यात खूप सारं ते तूपसुद्धा घालू शकतो, पण पातळ करून. आणि इथे आपण दही घेतलं आहे, त्यापेक्षा थोडं कमी तूप घ्यायचं आहे. आता आपण पाहिलं हे सारे मिश्रण एकत्र करून घेणार आहोत आणि सुरुवातीला पाणी घालायचं नाही. आधी हे सगळं मिश्रण एकत्र करून साधारण सेमी गोळा बनेल इतकं घट्ट ते झालं पाहिजे आणि मगच याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मग नरम अशी कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक एकदम घट्टही असली नाही पाहिजे आणि एकदम नरम देखील असली नाही पाहिजे. जशी इथे दिसते तशी आपली मेथीच्या थेपल्याची कणिक मळून झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये दही आणि मेथीचं पाणी असल्यामुळे याला जास्त पाण्याची कणिक मळताना गरज लागत नाही. आता मी इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि एकीकडे कणकीचे गोळे बनवून त्याचे थेपले सुद्धा बनवून घेतलेले आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराचे, हव्या तितक्या जाडीचे थेपले आपण इथे बनवून घेतलेले आहेत. आता तवा गरम झाला की आपण त्यावर थेपला घालणार आहोत. थेपला शेकताना तवा जास्त गरम व थंड असा असला नाही पाहिजे, म्हणून मीडियम गॅसवरच थेपला शेकता येणार आहे. थेपला शेकताना सुरुवातीलाच आपण इथे त्याला तेल लावणार नाही आहोत. पहिले दोन्ही बाजूंनी थेपला आपला जरा शेकला गेला पाहिजे, मग त्याला एकदा पलटी केल्यावर दोन्ही बाजूंनी तेल लावून खमंग भाजून घ्यायचा आहे. इथे आपण तेलाच्या ऐवजी तूप, बटर हे देखील वापरू शकतो. असाच छान दोन्ही बाजूंनी खरपूस असा हा भाजून घ्यायचा आहे आणि आपला मेथीचा थेपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सारे थेपले तयार करून घेणार आहोत.
अशा तऱ्हेने आपले थंडी स्पेशल मेथी थेपले तयार झालेले आहेत. हे मेथीचे थेपले मी इथे सर्व केले आहेत लसूण चटणीबरोबर. आपण इथे टोमॅटो केचप, दही, लोणचं, कुठलीही भाजी कशाही बरोबर हे खाऊ शकतो. एकदम खुसखुशीत मस्त लागतात. खाताना एकदम मजा येईल असेच ते बनलेले आहेत. त्याच पद्धतीने म्हणजे तुम्ही सुद्धा बनवा, म्हणजे एकदम चविष्ट होतील आणि एकदम परफेक्ट देखील. हे आपण प्रवासात देखील घेऊन जाऊ शकतो. आरामात 3 ते 4 दिवस टिकतात. तर अशा तऱ्हेने मस्त थंडीच्या दिवसात चहाबरोबर असे चविष्ट मेथीचे थेपले घरच्यांना करून घाला आणि आपणही खा आणि आनंद घ्या. मी आशा करते की आपल्याला हा व्हिडिओ आपला आवडला असेल आणि अजून आपला चॅनल Masaledar Cafe -by Payal याला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्त रहा.